नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज मी पुरणपोळी कशी बनवायची ते दाखवते. अचूक प्रमाणामध्ये पुरणपोळी बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकदम सॉफ्ट पुरणपोळ्या होतात. तर चला पाहूया आपण पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणि मध्ये मध्ये काही टिप्स.
पुरणपोळी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो डाळ घेतले आणि ती व्यवस्थित धुवून घेतले. त्यात आता पाणी घालून मी एक चार पाच तास भिजत ठेवणार आहे ही डाळ. पाच तास डाळ भिजवून घेतली आणि आता हिला बॉईल करायला ठेवते. तर त्यामध्ये घालते थोडंसं मीठ आणि एक टीस्पून तेल घालते. डाळ शिजायला ठेवते आणि पीठ मळायला घेते. तर ह्या डाळीला थोडा वेळ झाकून ठेवते म्हणजे लवकर शिजली जाईल. तर आपली डाळ शिजते तोपर्यंत आता मी पीठ मळायला घेते. इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि त्यात घालते थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ घातलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. आणि एक सॉफ्ट डो करून घ्यायचा आहे. तर हे पाहू शकता असं मी सॉफ्ट डो करून घेतलं आणि आता याच्यामध्ये तेल घालून घालून याला पुन्हा मळायचं आहे आणि एकदम ल मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या होण्यासाठी सॉफ्ट असं पीठ करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी एक मोठा चमचा तेल घातलं होतं, ते पहिल्यांदा ह्या पिठामध्ये मुरून घेतलं. आता पुन्हा एक मोठा चमचा तेल घालते आणि त्याला पुन्हा ह्या पिठात मुरून घेते. असं तेल घालून पिठाला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर दोन चमचे मी तेल घातलं होतं, आता अजून एकदा एक मोठा चमचा तेल घातलं आहे. असं मी एकूण तीन मोठे चमचे तेल घातलं आणि पाहू शकता एकदम नरम असं सॉफ्ट डो करून घेतलेला आहे. पीठ मळून झालं आहे आणि पाहू शकता आपली डाळ पण शिजलेली आहे, मस्त एकदम सॉफ्ट झाले डाळ. तर आता हिला मी थोडं काढून घेते चाळणीमध्ये, म्हणजे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी असेल ना तर ते निघून जाईल. डाळीमधलं एक्स्ट्रा पाणी काढून घेतलं आणि पुन्हा त्याला ह्या टोपामध्ये त्या डाळीला घातली आणि यात मी आता घालते गूळ. गूळ व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, नाहीतर डाळ खाली आपली करपेल. आणि बघू शकता तुम्ही आता गूळ विरघळला आहे. तर ह्याला असं व्यवस्थित थोडं मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. गॅस बारीकच ठेवला आहे आणि मग ही डाळ हळूहळू ती घट्ट होईल. तर ही बघा माझी डाळ घट्ट झाली. ही डाळ घट्ट होण्यासाठी बारीक गॅसवर पंधरा मिनटं लागली. आणि आता यात घालते जायफळ आणि बारीक वेलचीची पावडर. मी दोन्ही खलबत्त्यामध्ये मस्त बारीक करून घेतले, व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता गॅसला बंद करते. तर आता चला पुरणाला वाटून घेते. ही माझ्याकडे मैदा चाळायची चाळणी आहे, मी त्याच्यामध्ये पुरण वाटून घेणार आहे. मस्त एकदम बारीक वा ह्याच्यामध्ये होतं आणि हा खलबत्त्याचा दांडा आहे, थोडंसं वजन आल्यामुळे पटकन आणि गरम असल्यामुळे लवकर पुरण आपलं वाटून होतं.
तर हे पाहू शकता असं एकदम बारीक होतं. तर मी हे सर्व असंच करून घेते. हे बघा, माझं पुरण पूर्ण वाटून झालेलं आहे. आता मी पोळ्या बनवायला घेते. हे बघा, एकदम छोटीशी गोळी घेतली आणि ना त्या गोळीच्या बरोबर डबल आपलं पुरण घ्यायचं आहे आणि ते पुरण या गोळीमध्ये, मैद्याच्या गोळीमध्ये भरून घ्यायचं आहे. जितकं जास्त पुरण टाकाल तितकं पोळी खूप छान लागते, टेस्टी लागते एकदम. आणि आता मी पोळी लाटून घेते. पुरणपोळी करताना ही जी मी गोळी तयार केली होती त्याला व्यवस्थित चारही साईडने हाताने पसरवून घेते. म्हणजे जे सारण आहे ना, जे आपलं सॉरी पुरण आहे ना, ते पोळीमध्ये पूर्ण व्यवस्थित पसरलं जातं. आणि मग लाटून घेते. हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. तर ही बघा माझी पोळी तयार झाली. अशीच अजून एक तुम्हाला करून दाखवते. हे बघा, मी असं पीठ घेतलं, पिठाच्या अगदी डबल त्यातलं आतलं पुरण घेतलं आहे आणि ते व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. इथे तवा गरम झाला आहे तर यावर मी पोळी घालून घेते आणि पोळीला एका साईडला व्यवस्थित होऊन द्यायची आहे. अजिबात उल उलटायची पलटायची घाई करायची नाही. पोळी पहिले व्यवस्थित होऊन द्यायची एक साईड, तोपर्यंत मी दुसरी पोळी लाटून घेते. ही बघा, एकदम हलक्या हाताने मी पोळी लाटून घेतली आणि तुम्ही पाहू शकता जे आतलं पुरण आहे ते पूर्ण पोळीमध्ये व्यवस्थित पसरलेलं आहे. तर ही बघा, एक साईड पुरणपोळी झाले आणि आता मी दुसरी साईड पोळीला मस्त व्यवस्थित भाजून घेते. आणि आता पोळी आपली व्यवस्थित भाजत आले तर मी हिला तूप लावून घेते. हे घरचं तूप आहे. मी घरचं तूप कसं काढायचं त्याची पण रेसिपी शेअर केलेली आहे आपल्या चॅनलवर, त्याची लिंक पण मी या व्हिडिओमध्ये देते. तर ही पाहू शकता पोळी आपली मस्त टम्म फुगले आणि तुम्ही त्याच्या टेक्स्चरवरनं कळू शकेल तुम्हाला की किती सॉफ्ट आहे. एकदम सॉफ्ट पोळ्या बनतात. तुम्ही जर माझ्या ह्या मेजरमेंटने, जसं मी आता तुम्हाला दिले आहेत त्या टिप्ससहित, तशा जर बनवाल तर तुमच्या पोळ्या, हे बघा मी काही पिवळा कलर वगैरे पण घातलेला नाही आहे, एकदम मस्त पिवळ्या आणि मुस मऊ लुसलुशीत पोळ्या होतात. तर अशा पोळ्या करून बघा आणि केल्यावर मला नक्की कमेंट्स करून सांगा की तुमच्या पोळ्या कशा झाल्या त्या. हे बघा, मी आता अशा सर्व पोळ्या करून घेते. तर माझ्या या सर्व पुरणपोळ्या बनवून तयार झाल्यात. मी अर्धा किलो डाळ, अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो मैदा घेतला होता. त्याच्यामध्ये माझ्या या साईजच्या पंचवीस पोळ्या तयार झाल्यात. कसा वाटला पुरणपोळीचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.